श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर नजीकच्या ऑरिक बिडकीन औद्योगिक प्रकल्पाचं पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रार्पण. स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत जिल्ह्यात विविध उपक्रम आणि गणेशोत्सव जिल्ह्यात उत्साहात साजरा. महानगरपालिकेच्या उपक्रमात अठ्ठावीस हजार बत्तीस मूर्ती संकलित.
या आणि इतर घडामोडींविषयीची ही माहिती.
छत्रपती संभाजीनगर नजीकच्या ऑरिक बिडकीन औद्योगिक प्रकल्पाचं राष्ट्रार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झालं. या प्रकल्पातून मराठवाड्यातल्या युवकांसाठी मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल, असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय औद्योगिक जोडमार्ग विकास कार्यक्रमाअंतर्गत सात हजार आठशे पंचावन्न एकर जागेत या औद्योगिक क्षेत्राचा विस्तार आहे. बिडकीन इथं झालेल्या या कार्यक्रमाला राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, खासदार भागवत कराड उपस्थित होते. हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथल्या सिद्धार्थ उद्यानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. गेल्या वर्षी छत्रपती संभाजीनगर इथं मंत्रिमंडळाची बैठक घेऊन यात पंचेचाळीस हजार कोटीपेक्षाही अधिक कामं सुरू करण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठवाड्यातल्या युवकांच्या रोजगार, पाणी टंचाई यासारख्या समस्या सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी छत्रपती संभाजीनगर इथं पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यातल्या किमान तीस जागा जिंकण्याचा संकल्प त्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी छत्रपती संभाजीनगर इथं लोकप्रतिनिधी, माध्यमतज्ज्ञ, उद्योजक तसंच प्रशासकीय अधिकाऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली. या बैठकीत मराठवाडा विकासाच्या संदर्भात चर्चा करण्यात आली. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत राबवण्यात आलेल्या स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि देवगिरी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं मानवी साखळी करत विद्यार्थ्यांनी एकतेचा संदेश दिला. तेराशे विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले होते. महानगरपालिकेच्या वतीनं हम होंगे कामयाब हे महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. तसंच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या वतीनं सफाई मित्र सुरक्षा शिबिरही घेण्यात आलं. हर्सुल परिसरातल्या केंद्रीय शाळेत एक पेड माँ के नाम हा उपक्रम राबवण्यात आला. वृक्षारोपणाचं महत्त्व विशद करणारी प्रतिज्ञा विद्यार्थ्यांनी यावेळी घेतली. तसंच सभोवतालचा परिसर स्वच्छ केला. महानगरपालिकेनं महिलांसाठी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेतला. या कार्यक्रमात महिलांना शहर स्वच्छतेबद्दल प्रश्न विचारून जनजागृती करण्यात आली. शहरातल्या सरस्वती भुवन महाविद्यालयातल्या राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी शहरात स्वच्छता मोहीम राबवली. संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानांतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेचे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण छत्रपती संभाजीनगर इथं पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या वर्षातले पुरस्कार यावेळी प्रदान करण्यात आले.
खुलताबाद तालुक्यातल्या बाजार सावंगी या प्राथमिक आरोग्य केंद्राला दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठीचा प्रथम क्रमांकाचा राज्यस्तरीय कायाकल्प पुरस्कार मिळाला आहे. जिल्ह्यातली बारा प्राथमिक आरोग्य केंद्र तसंच सव्वीस आरोग्यवर्धिनी केंद्रांनाही कायाकल्प पुरस्कार जाहीर झाला आहे. आरोग्य केंद्रातल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर यांनी कौतुक केलं आहे. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित वीजपुरवठा करण्यासाठी मुख्यमंत्री सौरकृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत राज्यात नऊ हजार दोनशे मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत असून त्यापैकी तीन मेगावॅट क्षमतेचा पहिला सौरऊर्जा प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वैजापूर तालुक्यातल्या धोंदलगाव इथं कार्यान्वित झाला आहे. या प्रकल्पामुळे एक हजार सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांना दिवसा वीजपुरवठा उपलब्ध होणार आहे. गणेशोत्सव जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. जिल्ह्यात एक हजार सहाशे साठ गणेश मंडळांची नोंदणी झाली होती, तर पाचशे चव्वेचाळीस गावांमध्ये एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवण्यात आला. महानगरपालिकेच्या शेहेचाळीस गणेश मूर्ती संकलन केंद्रांवर एकूण अठ्ठावीस हजार बत्तीस मूर्ती संकलित करण्यात आल्या. मूर्ती तसंच सुमारे तेहतीस टन निर्माल्य दान करणाऱ्या भाविकांना महानगरपालिकेमार्फत प्रमाणपत्र तसंच सेंद्रिय खत देण्यात आलं. नवरात्रोत्सवाला जिल्ह्यात उत्साहात सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगर इथं कर्णपुरा परिसरातल्या तुळजाभवानी मंदिरात, सिडको इथल्या रेणुका माता मंदिरात तसंच हर्सुल इथल्या हरसिद्धी माता मंदिरासह शहरातल्या विविध मंदिरांमध्ये घटस्थापना करण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.